डिस्टर्ब होतो. भाऊ, मोबाईल फ्लाईट मोडला टाक.
सांगतो. छत्रपती शिवरायांचा आदर्श विचार डोळ्यासमोर ठेवून स्थापन झालेल्या स्वराज्य संग्राम या पक्षास महायुतीत घटक पक्ष म्हणून दिनांक अकरा अकरा चोवीस रोजी मुंबई येथे झालेल्या एका जाहीर सभेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जाहीर मान्यता दिली. गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यामध्ये प्रामुख्यानं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण त्यांनी दिलं, शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आर्थिक निधी देऊन त्याला मराठा समाजाच्या हिताला चालना दिली. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना जाहीर करून महिलांना देखील न्याय देण्याचा त्यांनी यशस्वी प्रयत्न केला. या आणि अशा प्रकारचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय महायुतीच्या सरकारने घेतले. छत्रपती शिवरायांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक मुंबई येथे उभारण्यासाठी, त्याचबरोबर मराठा समाजाला ई डब्ल्यू एसचे आरक्षण पुन्हा मिळावं यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे निश्चितपणे पाठपुरावा करू आणि आम्हाला निश्चितपणे खात्री वाटते की महाराष्ट्रातील शिवभक्तांना आणि मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला मिळेल. त्यामुळे महायुतीला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी स्वराज्य संग्राम पक्ष महायुतीत सहभागी होत असून मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत यावे यासाठी स्वराज्य संग्राम देखील खारीचा वाटा उचलणार आहे. स्वराज्य संग्रामचे राज्यभरातील कार्यकर्ते महायुतीच्या विजयासाठी निश्चितपणे प्रयत्न करतील अशा प्रकारचं मी या ठिकाणी आश्वासनाच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं देतो.
आपण स्वराज्य संग्रामचे अध्यक्ष आहात.
येस,
आपला थोडासा परिचय करून द्या.
मी एकोणीसशे शहाऐंशी पासून पहिली अकरा वर्षे अखिल भारतीय मराठा महासंघाचा सरचिटणीस म्हणून काम केलं. त्यानंतर महाराष्ट्र विकास पार्टीचा दोन वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलं. त्यानंतर पहिली तीन वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्याबरोबर पहिले तीन वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश सरचिटणीस होतो आणि दोन हजार दोन सालानंतर स्थापन झालेल्या शिवसंग्राम या संघटनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून गेली मी बावीस वर्ष काम केलेलं आहे. आणि गेल्या एक दीड महिन्यापूर्वी स्वराज्य संग्राम या पक्षाची स्थापना आम्ही केली आणि या पक्षाच्या माध्यमातून आम्ही, कारण दोन हजार चौदा पासून शिवसंग्राम हा स्वराज्य गेल्या चौदा सालापासून शिवसंग्राम हा महायुतीचा घटक पक्ष म्हणून काम करत होता. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्यातल्या काही मंडळींच्यामुळं तो निर्णय आम्हाला थांबवावा लागला आणि तिथे तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही स्वराज्य संग्राम हा नवा पक्ष निर्माण करून आम्ही पुन्हा महायुतीमध्ये सामील होण्याचा प्रयत्न केला, कारण माझ्यासोबत असलेल्या सर्व प्रमुख नेत्यांची आणि संघटनेमध्ये काम करण्याची मानसिकता ही उजव्या विचारसरणीची आहे. शिवसेना, भाजपा या महायुतीबरोबर काम करण्याची मानसिकता आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या सरकारने घेतलेले असल्यामुळं या सरकारच्या सोबत राहणं आणि या सरकारला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. ह्या अशा प्रकारचं मी सामाजिक काम करत असताना सरकारमध्ये काम करण्याची संधी देखील मला मिळाली. पहिल्या युती सरकारच्या काळामध्ये मी निवड मंडळाचा सदस्य म्हणून होतो. त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाचा संचालक म्हणून देखील पाच वर्ष काम केलं आणि मागच्या महायुतीच्या काळामध्ये वस्त्रोद्योग महामंडळाचा अध्यक्ष म्हणून देखील मला संधी मिळाली, राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळाला. अशा प्रकारचं शासनामध्ये काम करण्याची देखील संधी मला मला मिळाली. माझ्या काही सहकार्यांना देखील संधी मिळाली. या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी जे सरचिटणीस आहेत या संघटनेचे, विक्रांतजी आमरे यांना देखील मागच्या महायुतीच्या काळामध्ये कोकण पाटबंधारे महामंडळाचं उपाध्यक्षपद मिळालेलं होतं. दुसरे आमचे इथे सहकारी आहेत, उपाध्यक्ष म्हणून काम करतायत आमचे आणि आमच्या कामगार युनियन्स पण सांभाळतायत, ते ॲडव्होकेट उदयराव आंबोणकर जे आहेत. त्याचबरोबर इथे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत मोरे आहेत, हे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत अजय सिंग आणि त्याचबरोबर प्रशांत सावर्डेकर हे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत.
प्रशांत प्रशांत सावंत.
आमचा युवा कार्यकर्ता इकडे गंगाधर गायकवाड देखील उपस्थित आहे. वेळ कमी आहे, अतिशय कमी वेळामध्ये या प्रेसचं आयोजन केलं, त्यामुळं बाहेरच्या भागातून आमचे प्रमुख मंडळी न बोलवता इथे जी उपस्थित होतील ती मंडळी आम्ही घेऊन ही प्रेस आपण या ठिकाणी अटेंड करतो.
शिंदे साहेब, आत्ताच तुम्हाला काय गरज वाटली, म्हणजे आता पाठिंबा द्यायचा आहे, याच्या आधी का नाही वाटली? मग याचा एक अर्थ निघतो की तुम्ही कुठल्या स्वार्थापोटी इथं आले काय, किंवा तुम्हाला काय हवंय काय म्हणून पाठिंबा दिला तुम्ही?
दीड दीड महिन्यापूर्वी पक्षाची स्थापना झाली आहे आणि मी मगाशी सांगितलं की गेली चौदा सालापासून शिवसंग्रामच्या माध्यमातून आम्ही महायुतीचाच घटक होतो, परंतु मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काही मंडळींनी वेगळी भूमिका घेतल्यामुळं आम्हाला तटस्थ राहावं लागलं होतं. पण आम्ही या पक्षाची स्थापना करून गेला दीडच महिना झालेला आहे आणि या सगळ्या लोकांशी विचारविनिमय करून, कारण जे सरकार राज्यामध्ये अतिशय चांगलं काम करतंय, ज्या सरकारनं अतिशय चांगले निर्णय घेतले, त्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारचे आमचे सगळ्यांचं एकमत झाल्यामुळं हा निर्णय आम्ही घेतला. आणि ह्या निर्णय घेत असताना किती काळ काम केलं, काय केलं याच्यापेक्षा कसं काम केलं याचा निश्चितपणे आम्ही रिझल्ट दाखवू. आणि जवळपास बावीस जिल्ह्यामध्ये आमचं नेटवर्किंग अत्यंत प्रभावीपणे काम करत आहे. काही विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणात असेल, पण सर्वच जिल्ह्यामध्ये, एक दोन जिल्हे वगळता सर्वच जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये काम सुरू आहे. आणि अनेक वर्षापासून मी गेली सदोतीस वर्ष या सामाजिक चळवळीत काम करतोय, त्यामुळे माझे सगळे सहकारी निश्चितपणे महायुतीला सत्तेत पुन्हा आणण्यासाठी प्रयत्न करतील.
शिंदे साहेब कुठली जबाबदारी तुमच्यावरती सोपवतील असं वाटतं किंवा कुठली तुम्हाला अपेक्षा आहे की ही जबाबदारी मला पक्षाकडून
नाही, मी शिंदे साहेब, माननीय शिंदे साहेब साहेबांचं जे सरकार चालू आहे त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि भविष्यामध्ये मी या याच्यामध्ये पण उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्रातल्या शिवभक्तांची मागणी आहे की मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक उभं राहावं. त्याचबरोबर जे ई डब्ल्यू एसचं आरक्षण मराठा समाजासाठी होतं ते कमी झालं, ते पुन्हा मिळावं. अशा प्रकारच्या समस्या सोडवतील आणि मराठा समाजाला आणि शिवभक्तांना शिंदेसाहेब न्याय देतील असं वाटत असल्यामुळं आम्ही या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा दिलेला.
मला दोन गोष्टी मांडायच्या आहेत कामगारां. एक मिनिट साहेब,
ते वेगळं हे करायचं, ते वेगळं नाही, ह्याच्यामध्ये नाही मांडलं. कशाच्या संदर्भात
कामगारांच्या संदर्भात त्यांनी जे निर्णय घेतले आणि आश्वासनं दिलेली आहेत त्याचं क्रेडिट त्यांना द्यावं लागेल.
पण प्रेस माझ्या नावाने असं
नाही नाही, तो कुठे एक वेगळं शूट त्यांनी जर घेतलं तर ठीक आहे.
ते दुसरं एक मग वेगळं शूटिंग
माहित पाहिजे
बाहेर
हां चालेल, हो हो चालेल. आपल्याबद्दल मांडले पण जसं उभं काय केलं पाहिजे मंडळ आम्ही बरेच वर्ष केलं पण त्यांनी आश्वासन दिले त्याचा पाय होतो.
कामगारांच्या विषयावरती त्यांना वेगळं थोडंसं आणि
ते होऊन जाईल.
बरं
नाही, मिक्स नाही करत आहे.
ते वेगळे करूया, तो वेगळा मुद्दा आहे.
हो हो, तो मुद्दा वेगळा आहे. आता पाठीमागे ते झालं.
हां.